मकोका कायदा काय आहे? सध्या बीड सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणी वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर मकोका लावण्यात आला आहे. त्यामुळे हा कायदा पुन्हा चर्चेत आला आहे. Maharashtra संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच मकोका कायदा. संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी 1999मध्ये मकोका कायदा बनवण्यात आला. टाडा या कायद्याच्या धर्तीवर 1999मध्ये मकोका कायदा बनवलाय. मकोका कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालवला जातो. आता मकोका कायदा कधी लावला जातो? गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते, पण या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर तो पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो. आरोपीवर अटकेची तसंच तडीपारचीही कारवाई होते. अशा आरोपींना अटक केली जाते. तरीसुद्धा आरोपींमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारीची कारवाई केली जाते. यानंतरही आरोपीमध्ये जर सुधारणा होत नसेल तर अशावेळी पोलिसांना मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.